पालिकेच्या भायखळा येथील वीर माता जिजाबाई भोसले उद्यानातील चार चाकी गाड्यांच्या पार्किंगचे शुल्क 20 ते 80 रुपये, तर दुचाकींना पार्किंगसाठी असणारे 10 रुपयांचे शुल्क आता 30 रुपयांवर. मुंबईमध्ये पालिकेच्या मुदत ठेवीमध्ये 10,000 कोटींची घट. पालिकेचा राखीव निधी 91,000 कोटींवरून 81,000 कोटींवर. मार्चपर्यंत सगळ्या कंत्राटदारांची देणी दिल्यानंतर या निधीमध्ये आणखी घट होण्याची शक्यता. औषध पुरवठादारांना थकीत बिल देण्यासंदर्भात मुंबई महापालिकेची बैठक येत्या 2 आठवड्यात. 50% रक्कम देणार, उर्वरित रक्कम 15 फेब्रुवारीनंतर दिली जाणार. मुंबई महापालिकेच्या बैठकीत निर्णय. सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्याचे सिडकोचे अध्यक्ष आणि मंत्री संजय शिरसाट यांचे संकेत. आरटीई प्रक्रियेसाठी शाळा नोंदणीची प्रक्रिया पूर्ण. 14 ते 27 जानेवारी कालावधीमध्ये आरटीई प्रवेशासाठी अर्ज भरण्याची मुदत. राज्यभरामध्ये 8,490 शाळांची नोंद, तर 1,03,624 जागा उपलब्ध. 15 जानेवारीला होणारी UGC नेटची परीक्षा पुढे ढकलली. मकर संक्रांत, पोंगल आणि इतर सणांमुळे परीक्षा पुढे ढकलण्यात आली. पुढच्या परीक्षेची तारीख लवकरच जाहीर केली जाणार. शालेय शिक्षणामध्ये महाराष्ट्र पुन्हा आघाडीवर. शालेय शिक्षण विभागाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांकडून विश्वास व्यक्त. विद्यार्थ्यांना संविधानिक मूल्य शिकवणं यावर भर द्या, मुख्यमंत्र्यांच्या सूचना. शिर्डी विमानतळावरून नाईट लँडिंगचा प्रश्न सुटला. मार्च अखेर किंवा एप्रिलमध्ये शिर्डी विमानतळावर नाईट लँडिंग सुरू होईल, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रतिक्रिया. नवी मुंबई विमानतळ सेवा लवकरच सुरू होणार. डोमेस्टिक विमानसेवा मार्च अखेर, इंटरनॅशनल विमानसेवा एप्रिल अखेर सुरू होणार, केंद्रीय उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती. आज देशभर मकर संक्रांतीचा उत्साह. विविध नावाने मकर संक्रांती सर्वत्र साजरी. दरवर्षीप्रमाणे राणा दाम्पत्यांकडून पतंग महोत्सवाचं आयोजन. लहान मुलांना पतंगाचं वाटप करून पतंग महोत्सव साजरा केला जाणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.